महाराष्ट्र वार्ता, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
मित्रांनो, जेव्हा जगातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा विषय निघतो तेव्हा भारतीय जनता पक्षाचं नाव अग्रस्थानी येतं. हा पक्ष दिवसेंदिवस आपला विस्तार करत आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आणि इतरही अनेक गोष्टीतून नवनवीन कार्यकर्ते या पक्षात सामील होत आहेत. भाजपमधील हे इन्कमिंग प्रचंड प्रमाणात सुरू आहे, हे मात्र विशेष. आता महाराष्ट्राच्या भाजप प्रदेशाध्यक्षपदी डोंबिवलीचे आमदार आणि कर्तव्यदक्ष माजी मंत्री आदरणीय रवींद्रदादा चव्हाण यांची निवड झाली. सर्वप्रथम रवींद्रदादांचं महाराष्ट्र वार्तातर्फे आपण अभिनंदन करूया. युवा मोर्चाचा नेता ते नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, आमदार, राज्यमंत्री आणि मंत्री असा एक शानदार प्रवास रवींद्रदादांनी केलाय. रवींद्रदादा म्हणजे एक मनमोकळं दिलखुलास व्यक्तिमत्व, प्रत्येक कार्यकर्त्याला आपलंसं वाटणार, अगदी तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये मिसळून त्यांच्यासोबत रमणारा एक नेता. विकासासंदर्भात त्यांची दूरदृष्टी, त्यांची अफाट काम करण्याची क्षमता आणि प्रत्येक कामाचं शिस्तबद्ध तसंच नियोजनबद्ध नियोजन या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच माहीत आहेत. त्यांची वैशिष्ट्य भाजपच्या नेतृत्वानं अचूक हेरली आणि त्यांना प्रथम मंत्रिपद देण्यात आलं. मंत्रिपदी असताना त्यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली. त्यांची कर्तव्यनिष्ठा वरिष्ठांच्या लक्षात आली आणि त्याच वेळी रवींद्रदादा एक मोठी झेप घेणार हे निश्चित झालं होतं. दिवस पुढे सरकत होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कोकणातील काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद रवींद्रदादांकडे होतं. त्यांच्या कार्यकाळात कोकणाचा जो विकास झाला तो खरोखरच कौतुकास्पद ठरला. कोकणच्या विकासात रवींद्रदादांचा सिंहाचा वाटा होता असं म्हटलं तरी चालेल. त्यांच्या या योगदानाची दखल सगळ्या भाजप पक्षानं घेतली. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना रवींद्रदादांच्या कारकिर्दीत 1054 पूल बांधले गेले तर 1797 पूल प्रगतीपथावर होते. त्या काळात तब्बल 24,000 किलोमीटर लांबीचे रस्ते पूर्ण झाले. त्यांची कामगिरी खरोखरच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी विकासाचं एक ध्येयच ठेवलं होतं आणि अशा रवींद्रदादांना आता एक खूप मोठी संधी मिळाली. थोडक्यात काय, त्यांच्यासाठी काम करण्याची सर्व क्षितिजं आता खुली झाली आहेत. संपूर्ण जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष असलेल्या भाजपचं महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे चालून आलंय, ही सर्वात मोठी बाब आहे. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येत आहे. त्यामुळे शेतकरी, महिला आणि युवकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून पक्षाला खेडोपाडी पोहोचवणं आता शक्य होणार आहे. मित्रांनो, आता या नवीन जबाबदारीमुळे पक्षवाढीसाठी जे काही शक्य आहे त्यासाठी कार्यकर्त्यांना अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळणार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सरकारच्या मोठ्या प्रकल्पांना आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक नवा इतिहास रचणार आहेत याची अर्थातच सर्वांना खात्री आहे आणि आता रवींद्रदादांना ते सहज शक्य आहे. ही झाली पार्श्वभूमी.
मित्रांनो, रवींद्र दादांचं महाराष्ट्र वार्तातर्फे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.
ताज्या बातम्या, गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र वार्ता.